हॅलो मैत्रिणींनो, कशा आहे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्त साहो, खाऊन पिऊन तंदुरुस्त आहो. तर सर्वात प्रथम तुमचं साधं स्वागत करतो. सगळ्याला शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर आज आलो ना आम्ही एका पुण्याच्या मंदिरामध्ये, इस्कॉन मंदिरामध्ये. राधाकृष्णाचं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. तिथं आतमध्ये शिरतानाच मस्त चंदनाचा टिळा वगैरे पोरांनी लावून घेतला. इथं पुढे जाऊन इथं पाच सहा गाई बांधल्या होत्या आणि गायींना चारा चारा टाकायसाठी असे लोक पण थांबले होते. आणि दोन प्रकारचं होतं, एक गोसेवा आणि एक गोघास असं काहीतरी लिहिलं होतं. तेवढ्या पैशाचं ते घेऊन गायींना खायला द्यायचं असं तिथं हे होतं. तर ह्या पाहू शकता तुम्ही, ते गाई बांधल्या आहेत. जर्शी गाई आहेत वाटते या. तेवढंच एक पुण्य घ्यायचं असं म्हणून होतं ते. तर आतमध्ये एंट्री करतानाच एवढं भव्य दिव्य सुंदर मंदिर होता तो, काही सांगूच नका. डोळे एकदम टिपून टाकणारा मंदिर होता. मी याची रील इंस्टाग्रामवर पाहिली होती आणि तेव्हाच मनामध्ये आला होता की आपण पण या मंदिरामध्ये जावा. मी पुण्यामध्ये दहा बारा वर्ष राहिलो, पण एकही वेळ एवढा जवळ असून असूनही मी या मंदिरात कधी आलो नव्हतो. आज आलो, ते माझ्या वहिनीमुळं झाला, कारण तिनं ह्या मंदिरामध्ये आधी आली होती आणि मी तिला असंच म्हणून दाखवलं होतं की पुण्याच्या मी इंस्टाग्रामवर रील पाहिली होती आणि ती रील पाहूनच मी तिला म्हणलं होतं की पुण्यात इस्कॉन नावाचं मंदिर आहे का गं? तर ती हो म्हणली होती आणि नेतो म्हणली होती आणि तिनं खरंच आणलं. तर आतमध्ये एंट्री करतानाच गाईचं आणि हे मस्त सुंदर असा मूर्ती होती, नागोबावरती उभे असलेले कृष्ण यांची मूर्ती होती. आणि इकडे तुम्ही पाहू शकता गाईमुख असं, म्हणजे गाईचं तोंड असलेला गाईमुख असं मंदिरसुद्धा आहे, खूप छान आहे. कमळाचे फुलं मस्त सुंदर सुंदर. आणि पुढं जाऊन चपला वगैरे काढायचं हे होतं आणि तिथं चपला काढून आपले हातपाय धुवून आतमध्ये मंदिरात एंट्री करायचं असं होतं. खूप छान होतं ते. आणि पाहू शकता तुम्ही आता आम्ही मंदिरामध्ये एंट्री घेत आहोत. आतमध्ये शिरताना तर एवढी मनामध्ये धकधक धकधक चालू होती, माहीत नाही कशामुळं, पण ते मंदिर पाहूनच एकदम असं मन इतका प्रसन्न होत होता का काही सांगाच नको. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मस्त वाटत होतं तो मंदिर आतमधून. आता आरती नेमकीच होऊन गेली होती आणि आता साडेसहा साडेसातच्या टायमाला असं काहीतरी इथले पडदे लागतात असं ऐकलं होतं. आणि आम्ही ते लवकर म्हणजे प्रार्थना भेट आरती भेटायच्या उद्देशानंच आलो होतो, पण आम्हाला आरती नाही भेटली कारण की आम्हाला घरीच उशीर झाला होता. तर हे बघू शकता किती सुंदर सुंदर मूर्त्या, इतक्या छान छान मूर्त्या होत्या.
डोळे असे चमकत होते, इतके सुंदर सुंदर असे म्हणजे मूर्ती होत्या, राधाकृष्णाची मूर्ती. आणि नाचताना पण आहे एक पुढं, तुम्ही पाहालच. तीन तीन दरवाजे आहेत आणि तिन्ही दरवाजांच्या आतमध्ये राधाकृष्ण आणि ते बटुकनाथ का काहीतरी असं माझ्या वहिनीने काहीतरी सांगितलं होतं, पण आता माझ्या लक्षात नाही आहे. पण खूप छान होत्या हे तीनही जे मूर्त्या होत्या, तीनही दरवाज्यातल्या खूप छान मूर्त्या होत्या. तिथे सेल्फी काढायला परवानगी नव्हती, म्हणजे असा तुम्ही बॅक कॅमेरानं फोटो काढू शकता, पण देवासोबत स्वतः सेल्फी काढू शकत नाही असा नियम होता तिथे. पण खूप छान होता, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप छान. अजिबात अशी गर्दी नाही, लोक एकदम निवांत शांत उभे राहून आपलं दर्शन करून स्वतः तिथं जास्त छान बसत होते. बाकीच्या मंदिरामध्ये तुम्ही पाहाल तर अशा नुसत्या लाईनी लागल्या राहते, तशी भीड लागली राहते, असे ढकलत पोलीस ढकलत राहतात आणि तिथले जे कर्मचारी राहतात ते जा जा म्हणून पुढं नाही का असं म्हणतात, पण तिथं काही नाही. असे लोक आपले येत आहेत, दर्शन घेत आहेत, मस्त बसत आहेत आणि सेवा पण करून घेत आहेत. सेवा करून म्हणजे सेवा पण करत आहेत देवाची. इतकी छान इथल्या कलाकृती, इथल्या मंदिरामध्ये कोरीव काम इतका सुंदर सुंदर केलेला आहे का काही सांगाच नको, इतका छान. ह्या तुम्ही ज्या बाया ब बघत आहात ह्या रिकाम्या वेळी आपल्या इथं हारी म्हणा हे ते सगळं करायला येतात, स्वतःच्या इच्छेनं इथं येऊन बसतात. हारी वगैरे देवाचं सगळं असतं ते सगळं करायला येतात त्या. तर खूप छान होता, खूप म्हणजे आतमधला अनुभव तर इतका छान होता. आमची न जाणं परिक्रमा पण झाली एक, कळलंच नाही आम्ही कधी गोल फिरलो या देव म्हणजे मंदिराला. परिक्रमा करायची होती, म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं परिक्रमा करायची असती म्हणून, पण आमच्या हाताने ती परिक्रमा पण झाली. नंतर इथल्या खूप छान छान अशा कलाकृती, खूप सुंदर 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 असे प्रत्येकानं कलाकृतीच्या इथं लिहिलेलं होतं की हे काय आहे, हे काय आहे म्हणून, सगळं छान होतं. एकदम असं डोळे टिपून टाकणारा इतका सुंदर मंदिर होता हा का काही सांगूच नका. त्याच मंदिराच्या शेजारी लागून एक बालाजीचा मंदिर होता, तो पण खूप मस्त छान होता मंदिर. तर आम्ही बालाजीच्या मंदिरामध्ये पण गेलो. तिथे आतमध्ये मोबाईल न्यायला तर एंट्री नव्हती मंदिराच्या आतमध्ये, पण तरी पण मी एवढा व्हिडिओ काढला आतमध्ये नेऊन मोबाईल. आणि खूप छान होतं तिथं पण, खूप मस्त होतं. बालाजींची मूर्ती पण खूप छान होती, खूप म्हणजे खूप छान होती. तेवढ्यात ते दादा आले आणि मला म्हणाले कॅमेरा नाही चालत, तेव्हा मग मला बंद करावा लागला.
तर अशा प्रकारे आम्ही खूप छान फिरलो. आणि हा बघू शकता मंदिराच्या वरती म्हणजे मंदिराच्या इथं गॅलरीमध्ये उभं राहून खालचं दृश्य बघू शकतो. खूप छान आहे, खूप छान दिसायला आहे इथलं वातावरण. आणि इथली खिचडी तर काही सांगूच नका. ही कांदा बिना कांदा आणि बिना लसणाची खिचडी आहे. खूप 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 छान स्वादिष्ट चवीचा पद प्रदा म्हणजे प्रसाद आहे हा. खूप छान आहे. इथलं वातावरण खूप छान आहे. इथला अनुभव आम्हाला खूप छान आहे. खूप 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 छान वाटलं. तुम्ही पण नक्की इथे येऊन भेट देऊ शकता. चला व्हिडिओ इथेच थांबवते.